शेतकरी मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. अनेक भागात मुसळधार पावसामुळे शेती कामात अडथळे निर्माण झाले आहेत. मात्र आता हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील काही दिवसात राज्यातील बहुतांश भागात पावसाचा जोर कमी होणार असून मशागत व खरीप पेरणीसाठी शेतकऱ्यांना अत्यंत महत्त्वाची उघडीप मिळणार आहे. या दरम्यान शेतीच्या तयारीसाठी एक सुवर्ण संधी असेल. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ की पुढील 2-3 दिवसाचा हवामान अंदाज काय असेल. हवामान विभागाच्या माहितीनुसार पुढील काही दिवसात महाराष्ट्रातल्या बहुतांश भागात पावसाचा जोर ओसरताना दिसणार असून शेतकऱ्यांना मशागत व पेरणीसाठी आवश्यक अशी उघडीप मिळणार आहे. आजपासून ते 3 जून या कालावधीमध्ये मुंबई व कोकण वगळता महाराष्ट्रातील इतर 29 जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हळूहळू कमी होईल. मात्र मुंबई व कोकणात सोमवारी 2 जून पर्यंत पावसाचा जोर टिकून राहणार आहे. इतर भागात पावसात थोडीशी विश्रांती मिळेल, जी शेतीसाठी फायदेशीर ठरेल. तर 30 मे ते 10 जून या काळात महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये उघडीप मिळणार असून मान्सूनची वाटचाल सुरळीत राहणार आहे. त्यात कोणताही अडथळा येणार नाही. ज्या भागात आतापर्यंत भरपूर पाऊस झाला आहे तिथे वापसा स्थिती, मशागत व पेरणीसाठी योग्य हवामान उपलब्ध होईल. पुणे आणि मुंबईमध्ये पोहोचलेले मान्सून सध्या नगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी तसेच विदर्भातील चंद्रपूर व गडचिरोलीच्या दक्षिण भागापर्यंत पोहोचलंय. मात्र पालघर, नाशिक, खानदेश, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा व गोंदिया या जिल्ह्यामध्ये अजूनही मान्सून पोहोचलेलं नाही. तर आतापर्यंत चांगला पाऊस झालेल्या भागामध्ये मशागत व पेरणी सुरुवात करता येईल. मात्र ज्या भागांमध्ये मान्सून अद्याप पोहोचलेला नाही तेथे पेरणीची घाई टाळावी. यावर्षी मान्सूनची वाटचाल तुलनेने झपाट्याने होत असून पावसातील ही विश्रांती शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरू शकते. आता काळजीपूर्वक आणि नियोजनबद्ध मशागत सुरू करण्याची योग्य वेळ आली आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील mansoon Update आणि ट्रेंडिंग न्यूज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.